आपलं आरोग्य आपल्यालाच जपायचं असतं, मग हे आरोग्य चांगलं आणि उत्तम ठेवण्यासाठी आपला आहार चांगला असणं गरजेचं आहे. तर त्या आहारामध्ये आपण तिळाचा समावेश केला तर किती चांगलं. तर तेच आपण गृहीत धरून आज बनवतोय तीळ मावा बर्फी. हे मकर संक्रांती एक निमित्त आहे. आपण वर्षभरसुद्धा ही तीळ मावा बर्फी खाऊन आपलं आरोग्य उत्तम ठेवू शकतो आणि आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता पूर्णपणे भरून काढू शकतो. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ मंद आचेवर छान असे फुलेपर्यंत भाजून घेतले आहेत आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता त्याच कढाईमध्ये मी गॅस बंद करून चार चमचे एवढं मिल्क पावडर घेत आहे. मिल्क पावडर यासाठी की आपल्याला बाजारचा कुठलाही ख-, मावा यूज करायचा नाही आहे. तर आता घरी मावा बनवणं सोपं नाही आहे एवढं, त्याला भरपूर वेळ लागेल. त्यामुळे आता मी इथे सोप्या पद्धतीने बनवते आहे, पटकन होण्यासाठी मी असं शॉर्टकट पद्धत वापरते आहे. तर चार चमचे एवढं मिल्क पावडर घेतलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे एवढं तूप टाकलं आहे, कारण त्याला माव्याचं टेक्स्चर आलं पाहिजे म्हणून, कारण माव्यामध्ये तूप असतं. आणि नंतर दुधावरची साय टाकली आहे, पूर्ण मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मिक्स झाल्यानंतर गॅस चालू करून पुन्हा त्यात थोडंसं दूध टाकून छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथे माव्याचं टेक्स्चर येत आहे, इथे मावा बनून तयार आहे. तुम्हाला वाटतंय ना का घरगुती मावा बनवलेला, म्हणजे वाटतच नाही आहे की हे आपण घरी बनवले. आता गूळ टाकलंय मी, कारण एक वाटी तीळ घेतलं होतं तर त्याच प्रमाणामध्ये गूळ पण एकच वाटी घेतला आहे आणि गूळ छान मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ वितळेपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आता इथे गूळ वितळत आलाय, आपल्याला काही एकतारी पाक वगैरे करत बसण्याची गरज नाही, कारण आपल्याला बनवायची आहे बर्फी. तर आपल्याला गूळ कडक अजिबात लाग पाहिजे नाहीत, त्यामुळे सॉफ्ट अशी बर्फी बनवायची आहे. गूळ वितळलाय, गूळ वितळल्यानंतर मी एक मिनिट गुळाला माव्यासोबत शिजवून घेतले आणि त्यानंतर आपण जी बनवली होती तिळाची पावडर ती यामध्ये टाकली आहे. आता छान सगळं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस चालूच आहे, सगळं छान बस एक मिनिट परतून घ्यायचं आहे. नंतर मी इथे खाली एक बेकिंग पेपर अंथरून घेतला आहे आणि त्यावरती तीळ स्प्रेड करून घेत आहे, कारण आपल्याला वाटलं पाहिजे का तिळाची बर्फी आहे म्हणून. आता हे तिळाचं जे मिश्रण बनवलेलं आहे आपण ते मी यावरती टाकते. याचा आपल्याला रोल बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला खाली एक शीट लागेलच. तुम्ही वाटलं तर जी जाडसर अशी पॉलिथिन असते ती पण खाली टाकू शकता, त्याच्या सहाय्याने पण तुम्ही रोल करू शकता. आणि बेलण्याने इथे मी त्याला स्प्रेड करून घेत आहे हलक्या हाताने अगदी, कारण हे मिश्रण थोडंसं पातळसर आहे, ते सेट झाल्यानंतर घट्ट होईल, पण आता ते गरम गरम असल्यामुळे थोडं पातळ आहे.
तर अगदी हलक्या हाताने हे स्प्रेड करून घेतलं आहे. आता यावरती आपल्या मनानुसार तुम्हाला जे आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे टाकू शकता. मी इथे काजू आणि बदामाचे मोठे मोठे काप करून टाकलेत, सगळीकडे पसरवून घेतलेत. आता आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने हे सगळी कृती करायची आहे. तुम्ही जर ही बर्फी खाल्ली ना, तुम्हाला वाटणारच नाही की ही तिळाची आहे आणि एवढ्या सोप्या पद्धतीने झाली आहे. त्याला वेळ पण लागला नाही आणि जास्त साहित्य पण लागलं नाही. घरगुती साहित्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच ही आपली रेसिपी पूर्ण झाली आहे. आता आपल्याला हे असं सेट करून फ्रीजमध्ये, वाटलं तर फ्रीजरमध्ये सुद्धा ठेवू शकता पटकन होण्यासाठी. फ्रीजमध्ये दोन ते तीन तास आणि फ्रीजरमध्ये एक तास असं आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. आता दोन तासानंतर मी हे का फ्रीजमधून काढते आहे. तर हे बघू शकता इतकं छान सेट झालं आहे, अगदी असं मऊ मऊ आहे मधून. आणि आम्ही थोडीशी खाऊन पण पाहिली, इतकी छान झाली आहे ना, खूप मस्त लागते, वाटतच नाही की तिळाची बर्फी आहे. आता याला छान छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचेत. तुम्हाला हव्या तशा शेपमध्ये लहान मोठे तुम्ही कट करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि तुमच्या आवडीप्रमाणे त्याला वरतून ड्रायफ्रूटने गार्निश करायचे असतील तर करू शकता. लहानांपासून मोठ्यांनाही आवडेल अशी ही इतकी सुंदर सुंदर झाली आहे. तुम्ही एकदा खाऊन बघा, करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा की कशी झाली आहे. तुम्हाला नक्कीच आवडेल, माझी खात्री आहे. Thank you.